देशात सध्या सगळीकडे दिवाळी सणानिमित्त आनंदाचे वातावरण आहे. सगळेजण आपापल्या सोयीनुसार सण साजरा करत असतात. कोणी घरी दिवाळी साजरी करतं तर कोणी बाहेर फिरायला जाऊन, जेवायला जाऊन आपला आनंद शोधत असतात. अशातच दिवाळीच्या निमित्ताने एक महिला तिच्या बहिणीसह डिनरसाठी Taj हॉटेलमध्ये गेली असता तिचा मांडी घालून बसल्याने तसेच कोल्हापुरी चपलेवरून अपमान करण्यात आला. त्यामुळे ती प्रचंड दुखावली गेली आणि हॉटेलमधूनच एक व्हिडिओ शेअर करत तिने निराशा व्यक्त केली. बघता बघता हा व्हिडिओ व्हायरल झाला असून सध्या सगळीकडे त्याची चर्चा सुरू आहे. असं नेमकं काय घडलं त्या महिलेसोबत? ती महिला नेमकी कोण आहे? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सगळीकडे दिवाळीचं सेलिब्रेशन सुरू आहे, त्यामुळे सणानिमित्त गोडधोड खाल्लं जातं. आपल्या माणसांसोबत येऊन गप्पा मारतो, मजा करत सण साजरा केला जातो. दिवाळीनिमित्त आपल्यापैकी बहुतांश लोकांनी ही मजा केली देखील असेल. सेलिब्रेशनची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. कधी कोणी घरीच मजा करतात तर काही जण बाहेर जेवायला जायचा प्लॅन आखतात. अशीच एक महिला जी स्टार्टअप विश्वातील एक मोठे नाव असलेल्या युअर स्टोरीजच्या संस्थापक shraddha sharma दिवाळीनिमित्त तिच्या बहिणीसोबत डिनरसाठी सुप्रसिद्ध Taj हॉटेलमध्ये गेली होती. एक अनोखा अनुभव म्हणून तिने हे हॉटेल निवडलं होतं, पण तिथे गेल्यावर मात्र त्यांच्यासोबत जे काही घडलं त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. shraddha sharma हिने स्वतःच Taj हॉटेलमधून एक व्हिडिओ रेकॉर्ड करत तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे, जो सध्या वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये shraddha sharma हिने तिची निराशा व्यक्त केली आहे. एक सामान्य माणूस जो दिवस रात्र मेहनत करून पैसे कमावतो, कुटुंबियांसोबत एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन जेवता यावे अशी अपेक्षा असते, पण तिथे जाऊन त्यांना नीट वागणूक मिळाली नाही तर मन दुःखी होते, असे तिने त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तसेच त्या व्हिडिओमध्ये ती खूप चिडलेली आणि निराश दिसत आहे. तिच्या म्हणण्यानुसार हॉटेलमध्ये जेवायला गेली असताना तिथे जेवत असताना अचानक तिथला मॅनेजर तिच्याजवळ आला आणि त्याने तिला टोकत हॉटेलमध्ये आलेल्या एका गेस्टला तिच्या बसण्याची पद्धत योग्य वाटत नसल्याचे मॅनेजरने shraddha sharma हिला सांगितले. त्यामुळे संतप्त होऊन shraddha sharma यांनी व्हिडिओ काढत दाखवलं की ती तेथील खुर्चीवर पायांची मांडी घालून बसली आहे. पण ते ताजच्या एका कस्टमरला आवडलं नाही आणि त्याने मॅनेजरकडे या गोष्टीची तक्रार केली. नंतर मॅनेजरने shraddha sharma यांना सांगितले की ते एक फाईन डायनिंग आहे जिथे अनेक श्रीमंत लोक जेवणासाठी येतात, म्हणूनच त्यांनी व्यवस्थित आणि पाय खाली ठेवून बसावे असा सल्ला त्या मॅनेजरने shraddha sharma यांना दिला. त्यानंतर shraddha sharma यांनी असाही दावा केला आहे की त्या कोल्हापुरी चप्पल घालून आल्या होत्या, म्हणून मॅनेजरने त्यांना बंद बूट घालण्यास सांगितले. त्यामुळे या व्हिडिओत त्यांनी आपली निराशा खुलेपणाने व्यक्त केली आहे. या शब्दांमुळे श्रीमंती, क्लास आणि कल्चरचा दर्प होतो. मी देखील खूप मेहनत करते, पैसे कमावते आणि त्यामुळेच येथे येऊन चांगला अनुभव घेण्याची, चविष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होती. मी स्वतःच्या पैशावर जगते, मग कोणालाही यात अडचण का, असा सवालही shraddha sharma यांनी उपस्थित केला आहे. Taj हॉटेलने त्यांना खूप निराश केलं असंही त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये असं लिहिलं आहे की एक सामान्य माणूस जो कठोर परिश्रम करतो, पैसे कमावतो आणि आपल्या प्रतिष्ठेसह Taj हॉटेलमध्ये येतो, त्या व्यक्तीला अजूनही या देशात अपमान सहन करावा लागतो. माझी काय चुकी आहे? मी फक्त नियमित पद्मासन शैलीत बसले होते, ही चूक आहे का? मी अशी काय चूक केली की कसं बसायचं आणि काय करायचं हे मला ताजकडून शिकावं लागत आहे, असा संतप्त सवाल यावेळी shraddha sharma यांनी उपस्थित केला आहे. shraddha sharma यांचा व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका कोणता ते पाहूया.
मुझे बहुत ही गुस्सा आया हुआ है क्योंकि अभी Taj Hotel में है, हाउस ऑफ मिंग. मेरी बहन आई हुई है आज और उसको लेकर आए हुए हैं यहाँ पर. बहुत मेहनत से पैसा कमाते हैं और उसको सोचे दिवाली में कुछ किए नहीं तो आते हैं और यहाँ पे डिनर करते हैं. और यहाँ पे ताज के मैनेजर ने आके मुझे बोला कि एक गेस्ट को प्रॉब्लम है मुझसे क्योंकि मैं ऐसे बैठी हुई हूँ. देखिए इस तरह से बैठी हुई हूँ और ये फाइन डाइनिंग है और यहाँ पे बहुत बहुत रिच लोग आते हैं, तो आपको एक तरीके से बैठना चाहिए और क्लोज शूज, क्लोज ये पता नहीं शूज, पता नहीं क्लोज शूज क्या पहनूँ, कोल्हापुरी चप्पल पहनती हूँ और पहनती हूँ खुद अपने मेहनत से खरीद के और अपना ये करके यहाँ पे आई हुई हूँ. मगर ऐसे आके कहना कि आप पैर नीचे करके बैठिए, ये तो गलत है और किसी को ऑब्जेक्शन है और प्रॉब्लम है. This shows that we are still reeking of this richness and this culture and this class. Why? I work hard and that's why I'm here and I'm paying for this myself. So what is the issue? और यहाँ किसी को क्या प्रॉब्लम कर रही हूँ? सही ढंग से सलवार कुर्ता आराम ढंग से रहती हूँ, आराम ढंग से ये करती हूँ, तो इसमें इतना बड़ा ऑब्जेक्शन. और मैनेजर ये क्वेश्चन में Taj Hotel के, जिसके लिए मुझे बहुत रिस्पेक्ट है, Ratan Tata और जी इन्वेस्टर थे मेरे कंपनी में. I am so disappointed with Taj for questioning me on this.
हा व्हिडिओ आतापर्यंत अनेक लोकांनी पाहिला असून त्यावर विविध प्रतिक्रिया येत आहे. काहींनी त्यावर राग व्यक्त केला तर काहींना हॉटेलची बाजू पटली आहे. आपण काही जागी जातो, त्यांचे काही विशेष नियम असतात, त्यांचे पालन केले पाहिजे असे काहींचे म्हणणे आहे. दरम्यान या घटनेमुळे सध्या एटिकेट्स आणि प्रतिष्ठित सार्वजनिक ठिकाणच्या स्वातंत्र्यावर सोशल मीडियावर मोठा वाद निर्माण झाला आहे. shraddha sharma यांनी टाटा समूहाबद्दल आणि विशेषतः Ratan Tata, जे कधी काळी त्यांच्या कंपनीत गुंतवणूकदार होते, यांच्याबद्दल आदर व्यक्त केला. मात्र Taj हॉटेलमधील हा अनुभव टाटा समूहाच्या नम्रतेच्या आणि आदराच्या मूल्यांशी विसंगत असल्याचे सांगत त्यांनी तीव्र दुःख व्यक्त केले. या मोठ्या वादंगानंतर Taj हॉटेलने यावर अद्याप तरी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सोशल मीडिया युजर्सनी ताज ब्रँडने या संवेदनशील मुद्द्यावर सार्वजनिक भूमिका घ्यावी आणि सर्व पाहुण्यांना सन्मानाने वागवावे अशी मागणी केली आहे. दरम्यान आता या वादावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.